महापालिकेमार्फत आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत एन डी आर एफ कडून अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृह सांगली येथे एन डी आर एफ यांच्यामार्फत आपत्ती व्यवस्थापन, पूर परिस्थिती नियंत्रण, प्रशासनाची भूमिका याबाबत प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. जिल्हाधिकारी राजा दयानिधी तसेच आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत आज प्रशिक्षणास सुरुवात करण्यात आली. एन डी आर एफ पथकाचे स्वागत जिल्हाधिकारी राजा दयानिधी, मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांनी केले. यावेळी एन डी आर एफ पथकाचे महेंद्रसिंह पुनिया यांनी आपत्ती उपाययोजनेबाबत प्राथमिक माहिती देऊन आपत्ती निराकरण करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करण्यात येतात याबाबत प्राथमिक माहिती दिली. पहिल्या सत्रामध्ये आपत्तीच्या व्याप्तीबाबत माहिती देऊन निराकरण करण्यासाठी करावे लागणारे उपाय याबाबत माहिती दिली. दुसऱ्या सत्रात आपत्ती व्यवस्थापनामध्ये वैद्यकीय मदत अत्यंत महत्त्वाची असते त्याबाबत माहिती देण्यात आली. यामध्ये सी पी आर बाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी उपस्थित प्रशिक्षणार्थींना या प्रक्रियेत सहभाग घेण्यात आला.
अरे देख रहे हो गलत सी पी आर क्या हो गया.
ठीक है, तो प्रॉपर सी पी आर इतना आसान नहीं, इसलिए मैं बार बार बोलना चाह रहा हूँ. ठीक है, फिर रुको, ये मैनिक्विन का कुछ प्रॉब्लम तो नहीं हुआ? एक मिनट.
उस विक्टिम का या उस रोगी का यहाँ पर क्या हो रखा है? डेथ हो रखा है. वो क्या है? ऑलरेडी डेथ हो रखा है. अब उसकी रिब पीस कोई बात नहीं है, रिब टूट जाए, पसली टूट जाए, कोई बात नहीं, उसको रिपेयर हो जाएगा या फिर उसका कोई ना कोई इलाज बाद में कर लिया जाएगा. लेकिन वो ऑलरेडी क्या है? डेथ है. तो एक चांस हमको लेना ही लेना है उसको, नहीं तो वो तो ऐसे भी डेथ है, वैसे भी डेथ है.